मित्रांनो, एकंदर पावसाळा म्हटला की पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर गोगलगाय ही तयार होत असते. मित्रांनो, ही जी गोगलगाय आहे त्याचबरोबर शंख असलेली गोगलगाय असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये तेल पैसा वगैरे म्हणतो आपण, काळे किडे वगैरे येतात, त्यांचा प्रकोप हा मोठ्या प्रमाणावर पिकांमध्ये होत असतो. एकंदर मित्रांनो, आपण पिकांचा जर विचार केला त्याच्यामध्ये सोयाबीनमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात होत असतो. सोयाबीन झाली, त्याचबरोबर कपाशी वगैरे, त्यानंतर इतर काही जी आपण पिकं करत असतो पावसाळ्यात त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ही गोगलगाय आपल्याला त्रास देत असते. त्याचबरोबर भाजीपाला देखील पावसाळ्यामध्ये असेल तरी देखील स्नेल मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये मुळं खाते, त्याचबरोबर झाडं देखील पूर्णपणे खाऊन जात असते. तर मित्रांनो, त्या गोगलगायला कंट्रोल करण्यासाठी कोणते इन्सेक्टिसाईड वापरावे, त्याचबरोबर वापर करत असताना कोणकोणती काळजी घ्यावी, वापर करण्याची योग्य पद्धत काय असावी याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, गोगलगायचा प्रकोप जर आपल्या पिकामध्ये झाला असेल, त्याच्यामध्ये सोयाबीन वगैरे असेल, त्याचबरोबर कपाशी वगैरे यासारख्या पिकामध्ये जर मोठ्या प्रमाणावर जर गोगलगायचा प्रकोप झाला तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो तुम्ही बायर कंपनीचं जे लार्विन नावाचं जे इन्सेक्टिसाईड आहे त्याचा तुम्ही वापर करू शकतात. मित्रांनो, बायर लार्विनचा देखील गोगलगायला कंट्रोल करण्यासाठी जबरदस्त रिझल्ट हा मानला जात असतो. मित्रांनो, लार्विनचा जर एकंदर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये थायोडिकार्ब पंच्याहत्तर पर्सेंट डब्ल्यू पी म्हणजे पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध असलेला थायोडिकार्ब नावाचा कंटेन आपल्याला बघायला मिळत असतो. मित्रांनो, लार्विन बायरचा वापर करत असताना ज्या ठिकाणी जास्त गोगलगायांचं प्रमाण जास्त झाले असेल, त्याचबरोबर पेसाचं प्रमाण जर जास्त झालं असेल त्या ठिकाणी तुम्हाला याचा वापर करायचा आहे. याचा वापर करत असताना बाजारातील कुरमुरे वगैरे असतील, कुरमुऱ्यामध्ये व्यवस्थितपणे कालवून तुम्ही त्याचा वापर करू शकतात. परंतु मित्रांनो, जर पाऊस वगैरे जर चालू असेल तर कुरमुरे लगेचच भिजून पूर्णपणे हे गाळ होऊन जातात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जो तांदूळ वगैरे आहे तांदूळ व्यवस्थितपणे शिजवून घ्या, पांढरा भात व्यवस्थित करून घ्या. त्याच्यामध्ये मित्रांनो दोन किलो तांदूळ व्यवस्थितपणे शिजवून त्याच्यामध्ये तुम्हाला बायर कंपनीचं जे लार्विन इन्सेक्टिसाईड आहे त्याचा वापर त्या दोन किलो तांदळामध्ये दीडशे ग्रॅमपर्यंत तुम्हाला वापर करून व्यवस्थितपणे कालवून घ्या. त्यामध्ये मित्रांनो तांदूळ वगैरे शिजवत असताना पूर्णपणे मोकळे तांदूळ शिजवा, त्यामुळे जेणेकरून आपल्याला ती पावडर व्यवस्थितपणे चोळून त्यामध्ये आपल्याला टाकता येईल. मित्रांनो, ही व्यवस्थितपणे चोळलेली जी तांदूळ आहे ती तांदूळ पूर्णपणे ज्या ठिकाणी प्रकोप गोगलगायीचा जास्त असेल अशा ठिकाणी तुम्हाला या हे टाकणं गरजेचं आहे. हे टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट हा भेटून जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, याऐवजी तुम्ही स्नेल किल म्हणून येतं, त्यामध्ये स्नेल किल इन्सेक्टिसाईडचा देखील तुम्ही वापर करू शकतात. स्पेशल गोगलगाय करता येणारं जे स्नेल किल आहे त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्याच्यामध्ये मित्रांनो आपले कुरकुरे म्हणतो किंवा इतर काही म्हणतो, कांड्या म्हणतो, त्यासारख्या कांड्या त्याच्यामध्ये निघत असतात, त्याचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. ते मित्रांनो त्याला कुठल्याही प्रकारचे तांदूळ वगैरे याच्यामध्ये मिक्स करण्याची गरज नाही. त्याचबरोबर त्याचे जे तुकडे आहेत ते तुकडे व्यवस्थितपणे स्नेल किलचं पाकेट फोडल्यानंतर ज्या ठिकाणी जास्त गोगलगायांचा प्रकोप असेल अशा ठिकाणी मित्रांनो तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. त्याचा वापर करत असताना प्रति एकरासाठी तुम्ही पाचशे ग्रॅमपासून ते साडेसातशे ग्रॅमपर्यंत तुम्ही स्नेल किल या तर कीटकनाशकाचा तुम्ही वापर करू शकता. ज्या ठिकाणी प्रकोप आहे त्या ठिकाणी ते तुकडे तुम्ही ठेवून द्या. त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, गोगलगाय त्याच्याकडे आकर्षित होते, ते परिणामी त्याला खाऊन गोगलगाय चांगल्या प्रकारे कंट्रोल होत असते. मित्रांनो, हे जे दोन तुम्हाला कीटकनाशक सांगितले यांचा तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, हे वापर करत असताना अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर याची काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. व्यवस्थितपणे काळजी घ्या, हात व्यवस्थितपणे स्वच्छ वगैरे धुवून घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही ग्लोव्ज वगैरे जरी वापरले, रबरी ग्लोव्ज असतील किंवा इतर काही जरी वापरलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट भेटणार आहे. त्यामध्ये मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर हे अत्यंत विषारी असल्यामुळे योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.